Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आयजीएममध्ये सर्व सुविधा उपलब्ध करणार मंत्री प्रकाश आबिटकर. येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयामध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. याबरोबरच आठवड्याभरात अपंगत्वाचे दाखले आयजीएम हॉस्पिटलमध्ये देण्यास सुरुवात करू, असेही त्यांनी स्पष्ट केले. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सोमवारी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाला भेट देऊन सर्व विभागाची पाहणी केली. नामदार आबिटकर यांच्या हस्ते डायलिसिस विभाग तसेच आदर्श शस्त्रक्रिया विभागाचे उद्घाटन झाले. मंत्री आबिटकर यांनी रुग्णालयातील विविध विभागांची पाहणी केली. यावेळी बोलताना मंत्री आबिटकर यांनी आयजीएम हॉस्पिटल हे दोनशे बेडवरून तीनशे बेडवर पोहोचले आहे. अपुरा स्टाफ असला तरीही तातडीने मंजूर पदे भरण्यात येतील. नर्सिंग कॉलेज मंजूर असून ते लवकरच सुरू केले जाईल, असे सांगितले. प्रारंभी आमदार राहुल आवाडे यांनी आयजीएम हॉस्पिटलमधील कमतरता, अपुरा स्टाफ, मंजूर पदे व रिक्त पदे, नर्सिंग कॉलेज, अपंगत्वाचे दाखले याकडे लक्ष वेधले. तसेच तातडीने पदे भरण्याबरोबरच नर्सिंग कॉलेज सुरू करावे, अशी मागणी केली. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त शिंदे मॅडम, आरोग्य उपसंचालक डॉक्टर सूर्यवंशी, आयजीएम हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर देशमुख, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोहनी, डॉक्टर मोरे, प्रशासन अधिकारी राजकुमार पाटील, भरत शिंदे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, डॉक्टर मिरजकर यांच्यासह शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, भाजपा शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, अशोक स्वामी, जयवंतराव लायकर आदींसह नागरिक उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.